सुख, शांती आणि ऐक्याचा सण म्हणजे आपली दिवाळी. या प्रकाश पर्वानिमित्त प्रत्येक घरात आनंदाची, समाधानाची आणि भरभराटीची किरणे पसरू देत. माननीय नरेंद्र रामभाऊ पाटील, माजी सरपंच, पाटणेश्वर ग्रामपंचायत यांच्यातर्फे सर्व पाटणेश्वर ग्रामस्थांना आणि जनतेला दीपावलीच्या हार्दिक हार्दिक आणि मंगलमय शुभेच्छा. चला, दिव्यांच्या उजेडात नात्यांची ऊब वाढवूया आणि नव्या आशेचा दीप प्रत्येक मनात पेटवूया. चला, दिव्यांच्या उजेडात नात्यांची ऊब वाढवूया आणि नव्या आशेचा दीप प्रत्येक मनात पेटवूया. हॅपी दिवाळी.
झोपी गेलेलं प्रशासन जागं झालं, रस्त्याचे काम सुरू झाले. संदीप पाटील. पेण तालुक्यातील गागोदे खिंड, गागोदे बुद्रुक, वसई फाटा, सावरसरी या रस्त्याची खूप मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली होती. रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ता हेच कळत नव्हतं. वारंवार प्रशासनाला निवेदन देऊन याकडे लक्ष देत नव्हते. संदीप पाटील यांनी आंदोलन केले. पावसाळा जाऊ दे, मग रस्ता करून देतो असे आश्वासन दिलं. परंतु पावसाळा संपता परत आंदोलनाचा इशारा संदीप पाटील यांनी प्रशासनाला दिला होता. दिवाळी संध्यापूर्व गागोदे फाटा येथे दिवे लावण्यात येतील असा इशारा त्यांनी दिला होता. परंतु दिवाळीच्या दिवशी या रस्त्याचे काम चालू झालं. अनेक वर्षांपासून रखडलेला हा रस्ता, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील हा रस्ता खड्डेमय झाला होता. आज कुठेतरी प्रशासनाला जाग येऊन या रस्त्याचं काम चालू झालं. चांगला रस्ता, चांगल्या सुविधा मिळावा याकरिता प्रत्येकाचा अधिकार आहे. परंतु हा अधिकार आंदोलन केल्याशिवाय मिळत नाही हे आता सिद्ध होत आहे. प्रशासनाने कुठेतरी याकडे लक्ष देऊन ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या परिपूर्ण कराव्या, अन्यथा तसेच आंदोलन होत राहील असं बोलताना संदीप पाटील यांनी सांगितलं.
आज गागोदे खिंड या ठिकाणी या रस्त्याचं काम चालू आहे. खडी टाकली जाते एकीकडे आणि त्याच्यानंतर अजून 2-3 लेहर टाकल्या जाणार आणि त्याच्यानंतर मग डांबरीकरण केलं जाणार. हे आज जे आंदोलन झालं होतं मागच्या वेळेला, त्या आंदोलनाचं कुठंतरी काम रस्त्याचं होताना दिसत आहे. शिवकालीन रस्ता आहे हा आणि ह्या रस्त्यामध्ये आज वन खाते आणि बांधकाम खाते याची कुठंतरी ताळमेळ होत नव्हती, परंतु आंदोलन झाल्यानंतर हे कुठंतरी ताळमेळ होताना दिसली आणि हे रस्त्याचं काम चालू झालेलं दिसतोय.
संदीपजी, तुमच्या आंदोलनाला बघायला गेलं तर थोडंफार यश आलेलं आहे आणि गागोदे खिंडीमध्ये आज काम जे चालू आहे, सुरू आहे, आपण पाहतात, काय सांगाल?
ज्या आम्ही जो आंदोलन पुकारलं होता 4 ऑगस्ट 2025चा, त्याच्यानुसार प्रशासनाने जे आश्वासन दिलं त्या आश्वासनाची आता कुठेतरी पूर्तता होताना दिसते. जनतेचा जो आंदोलन झालेला होता, जनतेच्या आंदोलनापुढे सरकारला, प्रशासनाला आणि ठेकेदाराला कुठेतरी झुकावं लागलं आणि आज आपण पाहतोय की हे आज काम सुरू आहे. आता ते कॉन्क्रीट जी खडी आहे त्याचं लेअर सुरू आहे आणि त्या लेअरवर लेअर आणि नंतर त्याचं पूर्णतः डांबरीकरण होणार आहे. हे आता आपण या इथल्या ठेकेदारांशी आणि प्रशासनाशी चर्चा केल्यानंतर आपल्या हे सर्व लक्षात आलेलं आहे.
आंदोलन केल्यानंतरच प्रशासनाला जाग येते असं आहे का? मग ह्याच्या पुढचे जे काही कामं असतील प्रशासकाची, गव्हर्नमेंटची, तर ती प्रत्येकाने आंदोलन करावं लागेल असं वाटतं का तुम्हाला?
खरं म्हणजे दुर्भाग्य आहे की आपण निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींनी हे सर्व करायचं असतं, कारण आपली जी लोकशाहीची कार्यप्रणाली आहे त्याच्यानुसार जनतेतून निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींनी हे सर्व पाहायचं असतं. परंतु जिथे लोकप्रतिनिधी झोपलेले आहेत, ज्यांना जनतेच्या प्रश्नांशी काही देणं घेणं नाही आणि जे संवेदनशील नाही आहेत, त्यावेळी जनतेला कुठे रस्त्यावर उतरावं लागतं आणि म्हणूनच जनता रस्त्यावर उतरली म्हणून आज हे कुठेतरी सुरू आहे. कारण सरकारच आज जनतेच्या प्रश्नाविषयी संवेदनशील नसल्यामुळं आज या सगळ्या आपण पाहतो जनतेचे प्रश्न, मूलभूत प्रश्न कुठेतरी रखडलेले आहेत आणि म्हणून जनता आज रस्त्यावर उतरली. कुठेतरी जनतेच्या आंदोलनाला आज यश आलेलं आपल्याला दिसतंय.